जय अंबे भवानी शिक्षण प्रसारक मंडळ, जालना संचलित जय अंबे पब्लिक स्कूल, अंबड. शिक्षण फक्त अभ्यासाचे नाही, आयुष्य घडवण्याचे साधन असते. आमच्या शाळेची वैशिष्ट्ये: अनुभवी शिक्षक व विद्यार्थी केंद्रित शिक्षण, स्मार्ट क्लासरूम, डिजिटल शिक्षण, दररोज अभ्यासाची शिस्तबद्ध तपासणी, इंग्रजी संभाषण, व्यक्तिमत्व विकास, योग्य व नैतिक शिक्षण, कला, क्रीडा, विज्ञान व सांस्कृतिक कार्यक्रमांची सांगड, संगणक शिक्षण, ई लायब्ररी व विज्ञान प्रयोगशाळा. त्याचबरोबर CCTV classroom, सुरक्षित बस सुविधा, स्वच्छ व आरोचे पाणी, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, तसेच शिष्यवृत्ती परीक्षा. कमीत कमी फीमध्ये दर्जेदार शिक्षण देणारी अंबड तालुक्यातील अग्रगण्य शैक्षणिक संस्था जय अंबे पब्लिक स्कूल म्हणजे पालकांचा पूर्ण विश्वास. मुला व मुलींसाठी स्वतंत्र निवासी वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. मर्यादित जागा, मर्यादित प्रवेश. प्ले ग्रुप ते ज्युनियर KG, senior KG, पहिली ते 12वी पर्यंत एकाच ठिकाणी. सुसज्ज कॅम्पस स्कूल. भविष्यासोबत आयुष्य घडवणारी शाळा. आजच आपला प्रवेश निश्चित करून घ्या. प्रवेशासाठी संपर्क: जय अंबे पब्लिक स्कूल, अंबड, जालना बीड रोड, घनसावंगी फाटा, अंबड, जिल्हा जालना. शाळेबद्दल माहिती सांगत असताना शाळेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजगुडे sir. Marathwada CK news bureau chief Abhijit Shirgole.
जय अंबे पब्लिक स्कूलच्या या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भात गेल्या 5 वर्षापासून, 6 वर्षापासून आम्ही शाळा सुरू केलेली आहे. नर्सरी, LKG, UKG ते 12वीपर्यंत शाळा आहे. सर्व मुलांसाठी हॉस्टेलची अत्यंत चांगली व्यवस्था आहे. हॉस्टेलची फीस एकदम माफक, शेतकऱ्यांच्या आणि गोरगरीब लोकांसाठी अत्यंत कमी फीसमध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण देणारी संस्था आहे. पालकांना विनंती आहे की आपण आपल्या पाल्यांना या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा, प्रवेश द्यावा. आम्ही इथं सर्व सुविधा, computerise classroom, digital classroom, त्यानंतर अत्यंत उत्कृष्ट अशा मराठवाड्यात, महाराष्ट्रात कुठेही अशा एवढ्या चांगल्या खेळण्या नाही आहेत, अशा खेळण्या आम्ही या शाळेला उपलब्ध केलेल्या आहेत. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अत्यंत चांगल्या क्वालिटीचा कर्मचारी, स्टाफ, शिक्षक वर्ग आहे. त्यानंतर इंटरनल मुलांसाठी अत्यंत खेळयुक्त शिक्षण ज्याला म्हणतात, ते शिक्षण या शाळेच्या माध्यमातून दिले जाईल. मी या प्रसंगी हमी देतो की आपण पालकांनी या शाळेत जास्तीत जास्त पालकांनी प्रवेश घ्यावा. आम्ही नक्कीच तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढी ग्वाही देतो.